ग्रामीण भागाच्या विकासाला गती देण्यासाठी आणि योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाने सुरू केलेल्या विविध उपक्रमांवर पानोडी येथील ग्रामसभेत सखोल चर्चा झाली. सरपंच गणपत हजारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या ग्रामसभेत ग्रामसेवक सुरेंद्र ब्राह्मणे आणि तलाठी अनिकेत मंडलिक यांनी शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान, प्रधानमंत्री आवास योजना, सेवा पंधरवाडा आणि ग्रामीण रस्त्यांचे सीमांकन व क्रमांक निश्चित करण्याबाबत माहिती दिली. विशेषतः ग्रामीण भागातील रस्ते, हद्दीचे ग्रामीण रस्ते, ग्रामीण गाडीमार्ग, पायमार्ग आणि शेतावर जाण्याचे मार्ग यांच्या सीमांकनावरून आणि त्यांना विशिष्ट क्रमांक देण्यावरून ग्रामस्थांमध्ये मोठी चर्चा झाली. यावेळी रस्ते व ओढे यामुळे निर्माण झालेल्या शंका आणि समस्यांवर विचारमंथन झाले. अनेक ग्रामस्थांनी खाजगी क्षेत्रातून रस्ते न काढता ओढ्यांचाच रस्ते म्हणून वापर करण्याची मागणी केली. सर्व गावातील ओढे मोकळे करा आणि त्या ओढ्यानेच वहिवाट ठेवा, असा सूर ग्रामस्थांमधून उमटला. रस्त्यांमुळे अनेक अडचणी निर्माण होत असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे होते. या ग्रामसभेत उपसरपंच विक्रमराजे थोरात, रावसाहेब घुगे, बाळासाहेब कदम, बबनराव कराड, रामनाथ पवार, पांडुरंग सांगळे, गोपाळ थोरात, भारत शेवाळे, सूर्यभान थोरात, विठ्ठल घोडेकर, कारभारी हजारे सर, गणेश कदम, संतोष चव्हाण, रवींद्र खंडाळे, दीपक जाधव, दत्तात्रय चव्हाण, रामदास बर्डे, पशुवैद्यकीय अधिकारी शिवाजी फड आदींसह आरोग्य विभाग, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत 2000 होतं, आज 4000 कसं आलंय? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की 25 वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, ना पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइजेस मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्व्हे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.